सोनं होणार सत्तावीस हजार रुपयाने स्वस्त. सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी गोड बातमी आली आहे. सोनं खरेदी करायचं आहे, सोन्याचे भाव कधी कमी होतील याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर, एक महत्त्वाची आनंदाची बातमी आली, ज्याच्या अंतर्गत आता सोनं सत्तावीस हजार रुपयाने कमी होऊन तब्बल सत्तर हजार रुपये प्रति तोळा होणार आहे. जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या खाण कंपनीने ही माहिती दिली. जगभरात सोन्याचे भाव आता उतरायला सुरुवात होणार. सोनं आता प्रति दहा ग्रॅम प्रति तोळा सत्तर हजार रुपयापर्यंत घसरणार आहे. सोनं तब्बल सत्तावीस हजार रुपयाने स्वस्त होणार आहे. ही बातमी ऐकून राज्यभरामध्ये एक आनंदाची लाट पसरली आहे. आता सोनं स्वस्त होणार, जगातील सगळ्यात मोठ्या खाण कंपनीनं दावा केलाय. आता केव्हा सोनं स्वस्त होणार, आता सोनं खरेदी केव्हा करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. गेल्या काही वर्षभरात जगात सोन्याची मागणी झपाट्यानं वाढली. सध्या सोन्याच्या भावानं विक्रमी पातळी गाठली आहे. पण त्यातच एका मोठ्या सोन्याच्या खाण कंपनीनं दावा केलाय की येत्या काळात सोन्याची किंमत प्रति तोळा सत्तर हजार रुपये घसरणार आहे. याचाच अर्थ आजचा सोन्याचा जर दर बघितला तर तो नव्याण्णव हजार रुपयाच्या आसपास आहे. म्हणजेच एक लाखाला सोन्याने टच केला आहे. तर तो भाव सत्तावीस ते तीस हजार रुपयाने कमी होऊन सत्तर हजार रुपये प्रति तोळा होऊ शकतं. कझाकस्तानमधील आघाडीची जी सोन्याची खाण कंपनी आहे सॉलिडकोर रिसोर्सेस पी एल सीच्या सीईओंनी हा दावा केला आहे. त्यांनी तारीख देखील सांगितली आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त सोनं याच खाणीमधून निघतंय आणि त्यांनीच केला आहे हा दावा आणि त्यांनी तारीख देखील सांगितलेली आहे. आता तुम्ही जागरूक होऊन जायचं आहे. नेमकं आता तुम्ही जर सोनं खरेदी करत असाल, सोने खरेदी करायचा विचार करत असाल, विकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पूर्ण पाहायचा आहे. कारण की आता अमेरिका जे आहे, अमेरिकातील जो डॉलर आहे तो देखील मजबूत होत आहे. अमेरिका आणि चीनमधील जो व्यापार आहे तो तणाव देखील कमी होण्याचे संकेत मिळाले आहे आणि यामुळे सोन्याच्या किमतीत घट दिसून आली आहे. सॉलिडकोर रिसोर्सेस, ज्याला पूर्वी पॉलीमेटल म्हणून ओळखलं जात असे, अशी जगातली सगळ्यात मोठी कझाकस्तानमधली जी सोन्याची खाण्याची कंपनी आहे, तर त्यांनी हा अंदाज वर्तवला. तर त्यांचा नेमका अंदाज काय आहे, ग्राहकांच्या लोकांच्या चेहऱ्यावर त्यामुळे आता हसू प-, पसरलेलं आहे. सोन्याचा जर आपण इतिहास बघितला तर जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सोनं सतरा ते वीस हजार रुपयापेक्षा अधिक वाढ झाली आहे. आता सोनं नेमकं कोणत्या दिवशी सत्तर हजार रुपये प्रति तोळा होणार आहे हे आता तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. याची तारीख जाहीर आलेली झालेली आहे. नेमकं काय याच्या मागची कारणं आहेत, तुम्ही आता सोने खरेदी करत असताना काय काळजी घ्यायची आहे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे गेल्या पाच वर्षात सोन्याची जी स्थिती जर आपण बघितली तर डिसेंबर एकवीस मध्ये सोनं होतं चार हजार जवळपास अठ्ठेचाळीस हजार रुपये तोळा त्या ठिकाणी होतं. त्यानंतर डिसेंबर बावीस मध्ये हे सो-, सोनं झालं चोपन्न हजार रुपये. त्यानंतर डिसेंबर तेवीस मध्ये हा काळ थोडासा प्लेन होता, त्यामध्ये सोनं तब्बल दहा ते पंधरा हजार रुपयाने वाढून झालं त्रेसष्ट हजार एकशे सत्याऐंशी. त्यानंतर सोनं शहात्तर हजार रुपये झालं ज्यावेळे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आणि त्यानंतर एप्रिलमध्ये हेच सोनं आता एक लाख रुपये टच होताना दिसत आहे. पहा, आता ह्या सोन्याच्या किमती एक लाख रुपयाच्या पुढे आता गेलेल्या आहेत. त्यातच अमेरिकन विश्लेषकांनी मागील महिन्यापूर्वी एक अंदाज वर्तवला होता. जॉन मिल्स नावाचे एक त्या ठिकाणी तज्ज्ञ आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की हे सोनं पन्नास ते पंचावन्न हजार रुपये तोळ्यापर्यंत जाऊ शकतं. जॉन मिल्स हे अशी व्यक्ती आहेत की जो सोन्याच्या खाणीतील ज्या कंपन्या चालवतात तर त्यांना ते सल्ला पुरवत असतात. म्हणजे ज्या सोन्याच्या खाणीमध्ये सल्लागार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि शेकडो कंपन्यांना ते सल्ला देत असतात. मग मॉर्निंग स्टार ही जी त्यांची कंपनी आहे, मॉर्निंग स्टारचे जे विश्लेषक आहे जॉन मिल्स यांनी अंदाज वर्तवला होता की सोनं येत्या काळात पंचावन्न हजार रुपये प्रति तोळापर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि ज्यामुळे लोकांनी सोनं मोडायला सुरुवात केली होती. नाशिकमध्ये सोनं मोडायला प्रचंड गर्दी झाली होती. त्याचबरोबर नंदुरबार असेल, इकडे जळगाव असेल, इकडे मराठवाड्यामध्ये देखील, पुण्यामध्ये देखील लोकांची गर्दी प्रचंड पाहायला मिळत होती. पण प्रसिद्ध सोनार जे आहेत की किंवा अनुभवी सोनार आहेत, तर त्यांनी असं म्हटलं होतं की हे सोनं वाढणार आहे, कमी होणार नाही. मग आता परत आज सणाच्या दिवशी साधारणपणे एक मोठी त्या ठिकाणी भविष्यवाणी म्हणा किंवा एक अंदाज वर्तवण्यात आलाय, एक गुड न्यूज त्या ठिकाणी आलेली आहे. आता पहा, एक कंपनी आहे बघा, एक सोन्याची खाण कंपनी आहे कन कझाकिस्तानमधली, जिचे कंप कंपनीचे सीईओ आहेत विटाली नेसिस यांनी रॉयटर्स एक संस्था आहे, जी वृत्तसंस्था आहे, तर त्यांना सांगितलं की sonyacha bhav जो आहे आता डॉलरमध्ये प्रति अंश हा भाव मोजला जातो. दोन हजार पंचवीस साधारणपणे याच वर्षामध्ये, म्हणजे त्यांनी तारीखही सांगितली की हा पंचवीसशे डॉलरपर्यंत पोहोचणार आहे. पंचवीसशे डॉलरपर्यंत प्रति अंश हा सोन्याचा दर पोहोचेल. आता साधारणपणे हे अंश जे आहे तर हे जे मोजण्याचं जे परिमाण आहे तर ते युरोपमधलं आहे. तर मग एक अंश म्हणजे जवळपास साडे अठ्ठावीस ग्रॅम असतं, म्हणजे साडे अठ्ठावीस ग्रॅमला अडीच हजार रुपये, अडीच हजार डॉलर साधारणपणे अशी किंमत त्याची घसरणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तारीख आहे, जर असं झालं तर सोन्याची किंमत जर भारतीय रुपयांमध्ये जर आपण कॅल्क्युलेट करायला गेलं तर प्रति दहा ग्रॅम सत्तर हजार रुपयापर्यंत येईल. याचाच अर्थ सोनं तब्बल सत्तावीस हजार रुपये म्हणजे आजच्या घडीला तीस हजार रुपयांनी स्वस्त होईल. आता पहा, ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची सोन्याची खाण कंपनी आहे. सॉलिडकोर ही कझाकिस्तानमधली सगळ्यात मोठी सोन्याची खाण कंपनी आहे. राजकीय आणि आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सोन्यातला महत्त्वाची गुंतवणूक मानली जाते आणि सोन्याच्या किमतीत सुमारे सव्वीस टक्क्यांनी आतापर्यंत वाढ झालेली आहे. मग आता या किमती का कमी होतील, कशा पद्धतीनं? आता साधारणपणे याच्या मागे चार ते पाच महत्त्वाची कारणं आहेत. आता ती कारणं एकदा समजून घेऊयात आणि नंतर ही जी कंपनी याच्या कंपनीच्या सीईओनी नेमकं केव्हा कमी होण्याची शक्यता आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पण आता लक्षपूर्वक बघायचं आहे. आता पहा, अमेरिका, भारत, अमेरिका, चीन किंवा अमेरिकाचे जे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांची निवडणूक निवडून आल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा देशांवर रेसिप्रोकेटिव्ह टॅक्स त्या ठिकाणी लावला. म्हणजे जेवढा दुसरा क जो देश आहे तो जेवढा टॅक्स त्यांच्यावर लावतो तितकाच टॅक्स त्या देशाने लावण्याचा निर्णय घेतला. आणि मग यामुळेच अमेरिकेने जे आयातीवर लादलेले कर आहे, जवळपास एकशे पंचवीस टक्के शुल्क जे आहेत हे लादले गेले होते, चीनवर असेल, भारतावर असेल, तर ते जे जे कर आहेत बघा, ते या करामुळे मागील काही दिवसामध्ये अगदी प्रचंड प्रमाणात हे सोनं वाढलेलं आपल्याला आढळून आलं.
मग या आठवड्याच्या सुरुवातीलाच जे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहे ते यांनी शुल्क कमी करण्याबाबत वक्तव्य केलं आहे. म्हणजे जो लावलेला टॅक्स होता तो कमी करण्याचं वक्तव्य केलंय, की सांगितलंय की त्यांनी चीन आणि अमेरिकामध्ये दोघांमध्ये आता पॉझिटिव्ह चर्चा सुरू आहे. भारताविषयी तर त्यांनी आधीच त्या ठिकाणी निर्णय देऊन टाकलाय, भारताचे टॅक्स त्यांनी आधीच कमी केले, पण चीनच्या बाबत त्यांनी जो कडक निर्णय घेतला होता त्यामध्ये थोडीशी आता सैलपणा त्यांनी घेतलेला आहे. तर या घटनांमुळे सोन्याच्या किमतीवर परिणाम झाला आहे. अमेरिकन डॉलरचं मूल्यही वाढलं आहे आणि सोन्याचं त्यामुळे सोन्याचं जे मूल्य असतं ते डॉलरमध्ये असतं. मग डॉलर मजबूत झाला की सोन्याच्या किमतीवर दबाव येतो आणि सोन्याची किंमत वाढते. जेव्हा डॉलर मजबूत होता तेव्हा सोन्याची भाव कमी होण्याची शक्यता असते. मग आता गुंतवणूकदारांनी काय करायचं आहे? तर आता ही जी खान कंपनी आहे तर या खान कंपनीचे जे सीईओ आहे तर त्यांनी असं वर्तवलं आहे की येणाऱ्या बारा महिन्यामध्ये म्हणजे साधारणपणे या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या एप्रिलपर्यंत पुढील बारा महिन्यात सोन्याचा जो भाव आहे प्रति अंश जर मोजला तर तो अडीच हजार डॉलरपर्यंत पोहोचेल आणि दहा ग्रॅम भारतीय रुपयांमध्ये तो सत्तर हजार रुपयापर्यंत येण्याचा दावा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मग आता गुंतवणूकदारांनी काय करायचं तर सोन्याची गुंतवणूक ही जी ही जी गोष्ट आहे किंवा सोन्याचे जे भाव आहेत तर ते आंतरराष्ट्रीय ज्या घडामोडी घडतात, युद्ध परिस्थिती असेल किंवा कर लावले जाणं असेल किंवा मंदीची स्थिती असेल किंवा शेअर मार्केटवरील परिणाम असेल तर यावरून ठरत असते. मग जर या सॉलिड सीईओंचा अंदाज जर खरा ठरला तर सोन्याच्या किमतीत होणारी घसरण गुंतवणूकदारांचं नुकसान करू शकतं. त्यामुळे तज्ज्ञांचं म्हणणं असं आलंय की सोन्याची किंमत ही जागतिक घटना, आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असते आणि अशा परिस्थितीत गुंतवणूकदारांनी सावधगिरी जी आहे ती बाळगणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही सावध होऊन त्या सोन्यामध्ये गुंतवणूक करावी. आणि सोने, चांदी किंवा इतरही गुंतवणुकीमध्ये जोखीम भरपूर असते, त्यामुळे यामध्ये फायद्याप्रमाणे नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे सोनं, शेअर मार्केट, म्युच्युअल फंड कोणतीही गुंतवणूक करण्याआधी आपल्या वित्तीय सल्लागाराबाबत चर्चा करून घ्या आणि मगच गुंतवणूक करा, त्याशिवाय गुंतवणूक करू नका. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.